बली भीमाचं मंदिर हे बघा सहदेव हे बघा युधिष्ठिर असं धर्म पांडव पांडवी आलेले इथं करा नदी इथं खाली बघा आपण रात्री जिथं मुक्काम केला त्या सिद्धेश्वराला इथून रोज पाणी न्यावं लागतो पूजा करायला तर त्याची पूजा होती हा नियम आहे मा इथून पाणी नेतो ऊन असो पाऊस असो हिवाळा असो नियमच इथलं पाणी न्यावं लागतं प्रसंग असा झाला की पांडवीचं वनवासात असताना पांडवांचं पितृतिथी आहे पितर पाट आला असेल काही आलं असेल आणि मग इथं ह्या भागात पूर्वांपार पावसाचं पर्जन्यमान कमी यांचाच लाटकी बहीण योजनेसारखा आगा व्हापता आला आहे पूर्वांपार पावसाचं पर्जन्यमान कमी मग छायेचा प्रदेश म्हणतात त्याला आणि मग पांडव इथं असताना ब्राह्मण नाही तिथे करायला ना। आणि पाणी नाही काय करावं तू भगवंताने सांगितलं वाडीवर आपण जिथं घेतून चतुर्मुखला तिथं चतुर्मुख ब्रह्मदेव तपश्चर्या करतात तर ब्रह्मदेवाच्या जो कमंडोल आहे त्या कमंडूलमध्ये एकशे आठ तीर्थ आहेत किती एकशे आठ तीर्थाचं पाणी तर तेवढं पाणी बी घेऊन या आणि ब्राह्मण म्हणून त्याला घेऊन या ही सगळी पांडव मंडळी तिथं गेली तिथं गेल्यावर त्या दोन सेवकांनी त्यांना आढळलं सांगितलं की ब्रह्मदेव बसले त्यांना जा सजामा दिसले ध्यानच व्यवस्थेत त्यांचं काय ध्यान भगणं करू नका आता भीम आडदांडच घडी भीमाने त्यांना हलवलं दोघाचं ऐकलं नाही ते काय ब्रह्मदेव काय उठेना उठेनात म्हटलं ते एक शाठ शाट पाणी होतं आणि ह्या भागात गार वारच होतं तो गार पाणी दिलं ओतर त्या ब्रह्मदेव चांगवरती ब्रह्मदेव गार बळणं ना गारमंडळ त्यांची ते ध्यान बघणं झालं कोणी माझं ध्यान बघणं केलं त्यांना शाप देतो मग ते पांडव तिथे लपले बघा तिथे पाठी दोन हे ये येतं कुंड आणि कुठं तीन कुंड आहेत मागच्या दोन कुंडात दोन पांडव आणि पुढच्या तीन कुंडात तीन पांडव लपले बर बरं मध्ये उठले का पहिलं शेवेकरी दोघं होते अरे म्हणजे कोणी पाणी ओतलं म्हणजे ते पाच माणसं होती कोणीतरी काय ओळख नाही पाळत नाही म्हणते त्याने दिलं पाणी ओतं तुम्ही कशाला कामाला ठेवलेत म्हणजे हां बिगर टाळवायचे तर कसं मग त्या दोघांना शाप दिला जा तुम्ही वटवृक्ष व्हा तर तिथं दोन वड आहेत पाहिले तुम्ही दोन वटवृक्ष त्या वडांना पारंबी नाही हा वैशिष्ट्य आहे तिथल्या वडांचं कारण का नाही कारण त्यांचा मूळ डीएनए झाड नाही मूळ माणसं होती शेवे कधी तो घालला शापलेला आणि मग ब्रह्मदेवाचं ते मंडल होतं एकशे आठ तीर्थाचं पाणी पळालं पाणी लवडलं म्हणून अष्टोत्तरशे तीर्थाचा मेळा नामे कारावाय वेळ लाला ना म्हणजे आपलं सेना महाराजांचा हा भाग आहे अष्टोत्तरशे एका करेच स्नान केलं का एकशे आठ तीर्थाचं तीर स्नान केलं तर पुण्याला कारण अष्टोत्तरशे तीर्थाचा मेळा नामे कराबाई वेल्ला तिला कराबाई म्हणतात आणि मग ते करायचं पाणी जसे पांडव पुढं पाळायला लागले तशी ती करेचं पाणी त्याच्या बघा पाळायला लागलं ब्रह्मदेवन पाहिले हेच ते पाच जणं दिसतात म्हणजे मग यांना शाप द्यायला ब्रह्मदेवन त्यांच्या मागं पाळाला ब्रह्मदेव शाब्द्याला जवळ आला का पांडव काय करायचे बेलाची पानं मागं टाकायची ते पुढं पाळायचे मागं बेल टाकायची बेल टाकलं तिथे शिवलिंग व्हायचं बेल टाकलं का शिवलिंग आता ते ब्रह्मदेव आणि पांडवाच्या मध्ये शिवलिंग राहत पांडव पुढं जायचे त्याच्यामुळे शिवलिंगाची पूजा करायची गरजच नाही पण मग ब्रह्मदेवाला पूजा करता येत केल्याशिवाय आहे ना म्हणून कहेच्या काठावर जेवढी शिवलिंग आहेत ही सगळी पांडव स्थापित आहेत आणि ब्रह्मदेवाने पूजित आहेत खूप वेळ झाला ते येईनात बेल अखेर तो बेल सरला म्हणून गावाचं नाव पडलं बेल, बेल सर आता आपल्याला तिथं उद्या जायचंय आजका मुक्काम झाला का आपल्याला सकाळी बेल सरला बेलेश्वराचं मंदिर तिथं जायचंय आपल्याला उद्या खूप खूप इतिहासिक महाराज या पंचकृषेला मग कोणती म्हणली हे पाच पांडव पाठवलेत नकुल सह तरी म्हणले लहान येतं धर्मराज ते भीमा अडदांडे म्हणले अर्जुन तर शान आहेत त्यांनी तरी लवकर यायचं आलाय का नाही अजून अर्जुन मग भगवंत उभे राहिले म्हणले भगवंत म्हणजे जवळ आलाय अर्जुन म्हणून आता आपल्याला पुढचं जे गाव आहे त्या गावाचं नाव आहे जवळ अर्जुन तिथं जायचं तिथं खूप प्राचीन शिवलिंग आहे तिथं सुद्धा हे सगळे करेच्या काठावरली शिवलिंग आहेत महाराज आणि मग हे सगळी मंडळी इथं आली आल्यावर ब्रह्मदेव तडकाफडकी आलं इथं आल्यावर ब्रह्मदेव शाप देणार मग भगवंताने शांत केलं बामणाने डोकं ताणू आहे शांत राहा आणि मग त्यालाच बसावला बाबा राहा तूच मुख्य हो आणि मग त्याच्याच हातून पांडवांच्या वडिलांचं इथं पितृ दर्पण झालं तुमच्या माहितीसाठी सांगतो तुम्ही जे गयेला काशीला जाता ना त्यापेक्षा इथं जर पिंडदान केलं वाडवडिलाचं तर शतपट फळ आहे महाराज कारण इथं पांडवांनी येऊन पण पिंडदान केलेलं आहे म्हणून इथल्या पंचकृषीच्या मंडळीला तरी कुठं बाहेर जायची परवानगी नाही त्यांनी इथंच पिंडदान केलं पाहिजे मला व ज्या व्यक्तीचं इथं पिंडदान होईल त्याला मुक्तीचे मार खरं तर काय झालं ह्या सगळ्या इतिहासाला ह्या भागात जुने कीर्तनकार नाही अशी जागृती दिली नाही हे कीर्तनकाराने सांगितलं तर लोकांच्या डोक्यात बसला खरं इथे एखादी मोठी वारकरी शिक्षण संस्था पाहिजे होती पाहिती पण आता गावकरी त्याचा विचार करतील पुढं सर आता खूप विकास झाला आहे मंदिराचा सगळी पांडवांची इथं आता तुम्ही जर आत गेले ना असं मोठं शिवलिंग कवळीत बसत पहिलं खूप उंच होतं ते वर जाताच येत नव्हतं पूजेला मग खालून बरीत बरिट भरीत आले खरंच पाण्यासारखे असा हा पांडवांचा इतिहास आहे खूप मोठं हे पितृतीर्थ आहे हो मातृगाया पितृगाया तसं हे मातृपितृगाया एकत्रच मानली पाहिजेत खूप मोठं पुण्यवान तीर्थ आहे खूप प्राचीन आहे खूप मोठा ठेवा आहे भगवंताला सगळ्या महाराष्ट्राला विनंती या रूपाने की सगळ्या महाराष्ट्राने इथं पिंडदा यावं या महापांडेश्वराचं दर्शन घ्यावं की पांडवांची भूमी भगवंताचे पाय लागलेले करामाई ककाठे आणि स्वयंभू शिवालय आहे हे सगळे पांडव स्थापित शिवालय आहे असं पुण्य पावना मग आपण इथे येतो सर्वांना धन्यवाद रामकृष्णाने I will stand i'm <coughs>